शेतकऱ्यांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या दैनंदिन आहारात महत्त्वाचा असणारा आणि शेतकरी ज्याची मोठ्या प्रमाणात लागवड करतात अशा या कांद्याच्या किमती आकाशाला का भिडतात आणि काही वेळा अगदी जमिनीवर का येतात? शेतकरी मेहनत करतात, पण बाजारात कधी नफा मिळतो तर कधी तोटा होतो. पण आज आपण कांद्याच्या बाजारभावावर परिणाम करणाऱ्या प्रमुख घटकांची आणि सद्यस्थितीतील बाजारभावाची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी नमस्कार, मी स्वामिनी स्वागत करते तुमचं AgriCola चॅनलवर. आम्ही शेतपीक बाजारभावाचे अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो, पण खात्री आहे की तुम्हाला आमचा प्रयत्न देखील नक्की आवडत आहे. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला वळूया आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला सविस्तर पाहूयात कांदा पिकांच्या बाजारभावावर परिणाम करणारे घटक कोणते आहेत. नंबर एक, हवामानाचा प्रभाव. समजा पाऊस कमी तरी नुकसान आणि पाऊस जास्त तरी नुकसान. हवामानाचा कांद्यावर थेट परिणाम होतो. गारपीट, चक्रीवादळ, दुष्काळ किंवा पूर यामुळे कांद्याचं उत्पादन घटतं आणि बाजारात टंचाई निर्माण होते. पण जर हवामान चांगलं असेल तर कांद्याचं उत्पादन वाढतं आणि कधी कधी बाजारात पुरवठा जास्त होऊन दर घसरतात. नंबर दोन, पुरवठा आणि साठवणूक व्यवस्थापन. कधी असा विचार केला आहे का, कांद्याच्या दरामध्ये अचानक मोठी चढ उतार का होते? याला मुख्य कारण आहे साठवणूक व्यवस्था. पुरवठा कमी झाला तर दर वाढतात आणि उत्पादन जास्त झाल्यास किमती कोसळतात. कांदा साठवणुकीच्या सोयी उपलब्ध असल्यास बाजारात सतत पुरवठा होतो, अन्यथा काही काळानंतर किमती वाढू शकतात. त्यामुळे यावर देखील भाव अवलंबून असतात. नंबर तीन, सरकारी धोरणे आणि निर्यात आयात नियंत्रण. तसे तर सरकार कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध आणते तेव्हा बाजारात जास्त पुरवठा होतो आणि किमती घसरतात. पण जर निर्यात वाढली तर किंमत पुन्हा वाढते. आयात केल्यास दर कमी होतात. त्यामुळे सरकारी धोरणांचा कांद्याच्या बाजारभावावर थेट परिणाम होत असतो. नंबर चार, व्यापारी आणि दलाल यांचा हस्तक्षेप. व्यापारी आणि दलाल यांचा हस्तक्षेप हा देखील कांदा भावावर परिणाम करणारा महत्त्वाचा घटक आहे असे म्हणावे लागेल. कारण शेतकरी रात्रंदिवस मेहनत करतो, पण नफा कोण घेतो? अनेकदा दलाल आणि व्यापारी कांद्याच्या दरांवर नियंत्रण ठेवतात, हे तर आपल्याला माहीतच आहे. मोठ्या प्रमाणात कांदा साठवला जातो आणि कृत्रिम टंचाई निर्माण केली जाते आणि दर वाढवले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य मूल्य मिळत नाही. यामुळे देखील भावात सतत चढ उतार होत असतो. नंबर पाच, वाहतूक आणि इंधन दर. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते, इंधनाचे दर वाढले म्हणजे वाहतूक महाग होते, हे तर आपल्याला माहीतच असेल. वाहतूक खर्च वाढल्याने कांद्याच्या किमतीही वाढतात. याशिवाय जर पुरवठा साखळीत कोणताही अडथळा आला, उदाहरणार्थ संप, पूर, वाईट रस्ते, तर बाजारात कांदा पोहोचत नाही आणि दर पुन्हा चढतात. हे देखील कांदा भाव कमी जास्त होण्याची कारणे आहेत. नंबर सहा, स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय मागणी.
आपण कधी विचार केला आहे का, मोठ्या शहरांमध्ये कांद्याचा दर जास्त का असतो? कारण तेथे मागणी जास्त आहे. जसे की लग्न सराई, सण उत्सव, मोठे हॉटेल उद्योग यामुळे कांद्याची मागणी वाढते. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याच्या मागणीनुसार भारतातील दरही बदलतात. यामुळे देखील कांदा भावात सततची चढ उतार पाहायला मिळते. नंबर सात, साठवणूक आणि पायाभूत सुविधा. शीतगृहे उपलब्ध नसल्यास कांदा खराब होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे हंगाम संपल्यानंतर किमती अचानक वाढू शकतात. साठवणुकीसाठी चांगल्या सुविधा असतील तर किमती स्थिर राहतात. नंबर आठ, कांद्याच्या विविध प्रकारांवर प्रभाव. लाल कांदा, पांढरा कांदा, गडद रंगाचा कांदा यांसारख्या विविध रंगांवर वेगवेगळ्या घटकांचा प्रभाव असतो. नंबर नऊ, उत्पादन खर्च आणि शेतकऱ्यांची खत, बियाणे, मजुरी, पाणी आणि कीटकनाशक यांचे दर वाढल्यास कांद्याच्या उत्पादन खर्चावर परिणाम होतो आणि तो थेट बाजारभावांवर दिसतो. शेतकरी मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव हा हवामान, सरकारी निर्णय, व्यापारी हस्तक्षेप, वाहतूक खर्च आणि आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर अवलंबून असतो. शेतकऱ्यांनी या घटकांची माहिती ठेवून योग्य नियोजन केलं तर बाजारातील अस्थिरता थोडी कमी होऊ शकते. बाकी आता कांदा बाजारातील स्थिती काय आहे? गेल्या आठवड्याभरात प्रमुख असलेल्या लासलगाव बाजारात कांद्याला किती भाव मिळाला तर तेही सांगते. राज्यातील कांदा भावात सततची चढउतार होत आहे. गेल्या आठवड्याभरातील कांदा दराची स्थिती काय? आठ फेब्रुवारी रोजी लासलगाव कांदा भाव दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये, दहा फेब्रुवारी रोजी कांदा भाव दोन हजार पाचशे रुपये, अकरा फेब्रुवारीला कांदा भाव दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये, बारा फेब्रुवारीला कांदा भाव दोन हजार सातशे रुपये, तेरा फेब्रुवारीला कांदा भाव दोन हजार नऊशे रुपये, चौदा फेब्रुवारीला कांदा भाव तीन हजार शंभर रुपये, पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कांदा भाव तीन हजार रुपये याप्रमाणे भाव मिळाले. गेल्या आठवड्याभरात बाजारात कांदा दरात चढ उतार पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना प्रश्न आहे, यामागे काय कारणे आहेत तर तेही सांगते. सध्या कांद्याच्या भावात चढ उतार होण्याचे प्रमुख कारण म्हणजे हवामानातील बदल, साठवणूक समस्या, सरकारी धोरणे, वाहतूक खर्च आणि व्यापारी हस्तक्षेप हे आहेत. जर सरकारने योग्य पावले उचलली आणि शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक नियोजन केले तर बाजार स्थिर राहू शकतो. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कांदा दर कसे राहतील, विक्री करावी का ठेवावी, तर तेही सांगते. सध्या कांद्याच्या दरांमध्ये चढ उतार होत आहेत आणि भविष्यातील दर अनेक घटकांवर अवलंबून आहेत. बाजार अभ्यासकांच्या मते अजून काही दिवस दर स्थिर राहतील. कांदा विक्रीचा निर्णय घेताना सध्याच्या बाजारभावांचा आणि भविष्यातील संभाव्य बदलांचा विचार करावा. जर सध्याचे दर तुमच्या उत्पादन खर्चापेक्षा अधिक असतील तर विक्री करणे फायदेशीर ठरू शकते. नाहीतर भविष्यात दर वाढण्याची शक्यता असल्यास साठवणुकीची सुविधा असल्यास कांदा ठेवणे विचारात घेऊ शकता. विक्री करताना घ्यावयाची काळजी तर तेही सांगते. बाजार अभ्यास, स्थानिक आणि राष्ट्रीय बाजारातील दरांचा नियमित अभ्यास करा. त्यासाठी आपले चॅनल नक्की पहा. कांद्याची गुणवत्ता टिकवून ठेवा. चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला चांगला दर मिळतो. योग्य साठवणूक व्यवस्थापन करा जेणेकरून कांदा खराब होणार नाही. निर्यात आयात नियम, बफर स्टॉक रिलीज यांसारख्या सरकारी धोरणांवर लक्ष ठेवा. स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी पुरवठा स्थितीचा आढावा घ्या.
कांदा विक्रीचा निर्णय घेताना वरील सर्व घटकांचा विचार करूनच पावले उचला, जेणेकरून तुम्हाला सर्वोत्तम दर मिळू शकतील. कारण शेतकरी आणि ग्राहक दोघांनीही कांद्याच्या दरातील बदल समजून घेतले पाहिजेत. हा महत्त्वाचा तुम्हाला नक्की माहितीपूर्ण वाटला असेल तर हा विषय शेअर करा आणि इतरांनाही माहिती द्या. तुमच्या मते कांदा बाजार सुधारण्यासाठी काय उपाय असावेत? कमेंट्समध्ये तुमचं मत जरूर कळवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.